हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, आज पुन्हा एकदा Sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे हात बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. बरं नव्हतं, चार पाच दिवसापासूनचे ब्लॉगच येत नव्हते. तर चला म्हटलं माझ्या सर्व काही ताई वाट बघत असतील त्यासाठी हा आधीचा व्हिडिओ होता माझ्याकडे, पण मला अपलोड करायला म्हणजे वेळ वेळ तर नव्हताच, पण बरं पण नाही आहे किती दिवसापासूनचं, आतासुद्धा बरं नाही आहे, सलाईन चालू आहेत. यांना पण दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं. सर्वांनाच बरं नाही म्हणजे घरामध्ये, तर त्यासाठी ना व्हिडिओ अपलोड करतच नव्हती, कारण की अशक्तपणा पण खूप झालेला होता, बसलं पण जात नव्हतं त्यासाठी. तर चला म्हटलं हा आधीचा बनवलेला व्हिडिओ आहे, वॉइस देऊन तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही माझ्या नवीन ताई जोडलेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर बघा अशा प्रकारे मी अळूचे पानं घेतली होती आणि त्याच दिवशी मी हे अळूवड्या केल्या, त्याच दिवशी माझी तब्येत बिघडली. तर हा व्हिडिओ राहिला टाकायचा, तर आता टाकते मी. तर बघा अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतली, वरचे ते काय होतं ते कापून घेतलं मस्तपैकी आणि आता असं बारीक कापून घेते. आणि असं आहे ना पानांना पीठ लावण्यापेक्षा आहे ना असं जर केलं ना पटकन होतात आणि खायला पण छान. दोन प्रकारचे मी तुम्हाला इथं करून दाखवणार आहे, मुटकेसुद्धा आणि वडीसुद्धा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा सर्वच पानं मी ना असं बारीक कापून घेतलेले, तुम्ही याच्याहून अजून जास्त बारीक जरी कापू शकणार ना तरी चालेल, पण ते ना पिठामध्ये बरोबर होऊन जातात, म्हणून मी एवढे असे बारीक कापून घेते. तीन चार दिवसापासूनचे मला सलाईनच चालू आहे, पण त्याला म्हटलं चॅनलवर इफेक्ट पडायला नको, त्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत व्हिडिओ अपलोड करते, तर तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे सर्व पानं मी इथं कापून घेतलेली आहे.
आपल्याला इथं एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आता हे सर्व काही कापलेली बारीक पानं इथं टाकून घ्यायची.
सत्तावीस. स्वस्त आहे ना एकदम.
आता इथं आपल्याला आहे ना दोन वाट्या बेसनचं पीठ घेणार आहे मी. तुमच्याकडे बाजरीचं गव्हाचं असेल तरीसुद्धा चालेल, पण मी आहे ना फक्त बेसनच्या पिठामध्ये बनवणार आहे. म्हणजे आपल्याला वडी बनवायची आहे ना त्यासाठी. मुटके राहिले असते ना नुसते तर मिक्स पीठ टाकलं असतं तरी चाललं असतं.
कोणती कटिंग करून तरी करावं.
आता इथं अद्रक लसणाची पेस्ट केलेली ती टाकली मी इथं. त्यानंतर बघा जिरं, त्यानंतर चटणी. तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नाही येत ओवा. थोडीशी हळद, त्यानंतर हिंग टाकायचं आहे, चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला आहे ना पाणी टाकून जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असं भिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तेल वगैरे काही लागत नाही. आणि आपण यांना नुसते मुटकेसुद्धा बनवून खाऊ शकतो किंवा वडीसुद्धा बनवून खाऊ शकतो. आणि तुम्ही नाही जरी तळलं ना तरीसुद्धा असेसुद्धा छान लागतात आणि तळूनसुद्धा छान लागतात. तर अशा प्रकारे ना आता मी हे छान मस्त असं भिजून घेणार आहे. आणि याला जास्त वेळ पण लागत नाही. आपण जसं ते पानांना पीठ लावतो आणि ते कशा वड्या बनतात ना तशाच याच्या पण वड्या बनतात. पण मी आधी तुम्हाला मुटके लावून दाखवणार आणि नंतर वडी. एकाच याच्यामध्ये दोन कामं. बघा सर्व काय आता मस्तपैकी मिक्स करून आणि आता याला मुरायला ठेवलं ना तर हे पानं अगदी पिठामध्ये पूर्ण नरम होऊन जातात. हे बघा आता मी साईडला ठेवते मुरण्यासाठी. चला आता आपलं पीठ मस्तपैकी मुरून झालेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे मी हाताला लावायला आणि इथं गाळणीला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि मुटके बनवणार ना तुम्ही पाणी लावूनसुद्धा बनवू शकता किंवा हाताला तेल लावूनसुद्धा बनवू शकता.
माझ्या आवाजावरून तुम्हाला समजूनच गेलं असेल, जास्तच बरं नाही वाटत आहे मला. हे बघा, तेल लावून असं थोडं चिटकतं ते, पण पाणी लावून तर बिलकुल पण चिपकत नाही. हे बघा, आता तुम्हाला पाणी लावून सुद्धा मी करून दाखवते. हे बघा, आता पाणी घेतलं मी इथं. हे बघा, पाणी लावून खूप छान येतात, म्हणून सहसा पाणीच घ्यायचं. पाणी लावून चिपकत नाही हाताला. हे बघा, आता अशा प्रकारे आधी हे मुटके बनवून घेतलेले आहे मी. सर्व काही मुटके अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. आमची राशा रडते. तर चला, अशा प्रकारे आता मी मुटके सर्व काही बनवून घेतले. आणि आता मी इथं आहे ना गॅस पेटून कढई ठेवली, त्याच्यावर कढी ठेवलेली आहे. नंतर आपल्याला हे गाळणी पाणी उकळायला लागलं की लगेच गाळणी ठेवून घ्यायची. आता वरून आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी इथं ताट झाकून दिलेलं आहे. आणि आता जे काही बॅटर उरलेलं आहे ना, तुम्हाला वडी करून दाखवणार आहे मी. आता ताटाला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ताटाला चिपकत नाही आपलं बॅटर आणि वडी अशी मस्त अद्दर निघते त्यासाठी. आता बघा, ते होतं तेवढ्यात आपल्याला ताटामध्ये हे बॅटर सर्व काही टाकून घ्यायचे आणि असं पसरून घ्यायचे. किती दिवसापासूनचं आमच्या घरामध्ये स्वयंपाकसुद्धा बनत नाही. कधी मूग डाळीची खिचडी बनवून घेतो तर कधी काय असं खाल्लं पण जात नाही ना, बरं तब्येतच बरी नाही आहे तर त्यासाठी मग व्हिडिओ कुठून बनवायचा, त्यासाठी व्हिडिओ बनवलेलाच नाही होता. तर हा आधीचा होता, तो तुम्हाला आता मी आज अपलोड करते. जर बरं वाटलं तर उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील.
आणि माझे एक्स्ट्राचे व्हिडिओ बनवूनच ठेवते मी, पण मला टाकायलासुद्धा जमत नव्हतं, कारण आवाज चालत नव्हती, खूप अशक्तपणा झालेला होता, सलाईना पण चालू होत्या. चला आता आपले मुटके इथं झालेले तयार. मी आता हे काढते. हे बघा, छान मस्त मुटके तयार झालेले. हे लगेचच मोकळे मोकळे होतात. आता इथंच आपल्याला हा ताट पण ठेवून घ्यायचा आहे बघा. इथं पण झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आता हे मुटके सर्व काही मोकळे मोकळे करून घेतलेले आहे मी. आणि हे मुटके आहे ना, तुम्ही टमाटाचे सॉससोबत किंवा ते सफेद चटणी येते तिच्यासोबत खाल्ले तरी चालतं. आता मी इथं उडदाचे पापड पण तळून घेतले आणि मिरच्यासुद्धा मी इथं तळून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकते मिरच्यांमध्ये आणि थोडा निंबू पण पिळून घ्यायचा आहे. आपली वडी होते तोपर्यंत मी तळून घेतले हे पापड आणि मिरच्या. निंबू पिळून घेतला. आता आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू आपली वडी झाली का नाही तयार. खूप छान मस्त. हे बघा, मी आता गार करायला ठेवलेलं आहे. तर चला, गार झालेला आहे आपला प्लेट. आता आता आपण कापून घेऊया. आणि ही अशी वडी ना एकच नंबर बनते. आपण जे पीठ लावून बनवतो ना ती वडी अशी गोल गोल राहते आणि ही अशी चौकोनी राहते. आणि तुमच्याकडे एकदम छोटी वाटी असेल ना, गोल आकाराने मधून मधून असं गोल गोल कापले ना तरी पण खूप छान येतात आणि मोकळे मोकळे येतात. हे बघा, बघा किती मस्त आणि किती सुंदर दिसायला पण, खायला पण तशीच खूप छान लागते. आणि हे बघा, आता मी हे ना बाकीची तळून घेणार आहे. पापड आणि मिरच्या तळल्या ना तर ते तेल आहे त्याच्यामध्येच तळून घेणार आहे मी आता सर्व वड्या.
अशा पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आहे त्यांना. बघा, खाली ताटाला तेल लावलं होतं ना, म्हणून पटकन निघताय आणि खाली चिपकत पण नाही. आता आपण यांना तळून घेऊ. हे बघा, तेल आपलं तापलेलंच आहे इथं. मस्त खरपूस अशा तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा, असं कुरकुरीत होतात, खायला पण अशा खुसखुशीत राहतात मस्त. सर्व आता पलटून दिल्या मी. आता मस्त झालेलं आहे. सर्व वड्या तेवढ्या काढून घेतल्या आणि तेवढ्याच तळल्या, कारण की तेलाचे जास्त कोणी खात नाही आमच्या घरामध्ये. मग थोड्याच तुम्हाला दाखवण्यासाठी एवढ्या तळून घेतल्या मी. आणि या बघा, या बिना तेलाच्या आहेत ह्या, आणि हे मुटके पण बिना तेलाचे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आणि नवीन ताई असणार तर सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. चला, आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना, लहान मोठ्यांना बाय बाय. स्किप न करता बघा व्हिडिओ पूर्ण. बघा, तळलेल्या खूपच छान दिसत आहे आणि खायला पण खूप मस्त खुसखुशीत राहतात हे. सफेद चटणी आणि टमाटा सॉस. चला तर.